नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जातोय आता त्रिशूला डॉक्टरकडे घेऊन. तर हे गायत्रीला पण डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. ए डॉक्टरकडे जायचं आहे आपल्याला. तो कुठे एवढा मेकअप वेकअप करतोय. तर गायत्रीला गायत्री बोलले, गायत्रीला पण सर्दी वगैरे झाली तर गायत्रीला घेऊन जायचं आहे. हे त्रिशूला पण डॉक्टरकडे जाऊया ना त्रिशू? नाही, <laughs> चला आपण भेटू पुढे. ते ते डॉक्टरकडे जाणार तेव्हा तेव्हा आपण आपण व्हिडिओ बनवूया. तेव्हा तिला किती खोकला येतोय. ते पोरगीला डॉक्टरकडे घेऊन जायचंय आता. चला त्यांना जायचंय आता डॉक्टरकडे. त्रिशू हाय कर. चल पळ पळ पळ, चल पटापट चल. हे सगळे इकडे गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे. काय आला पायाला? त्रिशू असं धाव चल त्रिशू. ए ती गाडी जाऊ दे गायत्री. थांबून नाही ठेवली जरा साईडला चाल म्हटलं. तेव्हा मम्मी चालले बघ आपल्याला सोडून. चल ना तू पुढे. काय काय राहिलं? हा तेव्हा मम्मी चालली बघ आपल्याला सोडून. ए गायत्री छत्री नाही घेतली? ते त्रिशू तुला डॉक्टरकडे घेऊन जायचंय का त्रिशूला घेऊन जायचंय?
मला येऊन
तुला नाही जायचंय?
मम्मीला येऊन.
मम्मीला घेऊन चल. तुला पार्लेची बिस्किट खायची आहे ना? हा थांब मग नंतर खाऊया. त्रिशू इकडे साईडला हो काहीतरी.
ए फिरायला नाही चाललो एवढी खुश होते. डॉक्टरकडे जायचंय आपल्याला.
हे बघा, हे आहे मड चर्च.
ते मम्मी बघ किती फास्ट चालली.
तर रस्ता तर पूर्ण रस्त्यावर खड्डेच खड्डे सगळे. ते गायत्री नुसती धावत चालली. तेव्हा आम्हाला अजून पुढेपर्यंत चालत जायचंय तिथपर्यंत. त्यावर ते तुम्हाला ते दिसतंय ना, ते ते सर्व ख्रिश्चन पाडा आहे. आणि इकडे आहे तो बीच वगैरे आहे सर्व.
हा
तुम्हाला बघा या उजव्या साईडला दिसतोय ना तो सर्व बीच आहे. आणि आपला आहे मड चर्च आहे. म्हणजे याच्या आतमध्ये स्कूल आहे, तुम्हाला स्कूल पण दाखवतो मी. ते बघा आता स्कूल आहे, स्कूल पण दाखवतो तुम्हाला.
मम्मी चालली.
आता सकाळी सकाळी म्हटलं चल गायत्रीला डॉक्टरकडे जाऊन येऊ म्हटलं.
आता हे पाऊस पण चालू झाला आहे. त्रिशूला परत आम्ही छत्री पण नाही आणली आता. तर ही बघा, ही स्कूल आहे, म्हणजे आपले ख्रिश्चन लोकांचे स्कूल असते ना, ते स्कूल आहे, म्हणजे सर्वांचं ॲडमिशन होतं त्याच्यामध्ये, तसं काही नाही. हे बघा मित्रांनो, आलो डॉक्टरकडे, पण असं झालंय की आज दवाखानाच बंद आहे.
बंद आहे ना?
म्हणजे आज सकाळच्या टायमाला दवाखाना बंद आहे आणि संध्याकाळी चालू राहील. तर आता आम्हाला संध्याकाळी यायला लागेल डॉक्टरकडे.
चला घरी आता.
चला आता पुढचा व्हिडिओ.
केलाय ना. ही बघा मुंबई, खड्ड्याने भरलेली मुंबई. हे बघा समुद्र बघा, इकडे सगळं पाणी आहे बघा. आणि हे बघा इथे किती मोठे मोठे खड्डे आहेत ना, ते बघा मस्त पाण्याने भरले. त्रिशू या बाप्पा कुठे चालले तुम्ही? हाय.
तेव्हा पाऊस नारा चालू आहे, तेव्हा गायत्रीने ते त्रिशूला ते ओढणीने झाकून घेतलंय. आता काय करणार, हिला सांगत होतो मी की छत्री घेऊन चला असं, तर छत्री वगैरे काय घेतली नाही, माझ्या पण लक्षात राहिलं नाही. आम्ही जेव्हा घरातनं गेलो ना तर तेव्हा काय छत्री वगैरे म्हणजे पाऊस येत नव्हता, तर त्यासाठी छत्री काय आणली नाही. तर गायत्री पण भिजते आणि त्रिशू पण भिजते. हे बघा मस्त वातावरण वाटतंय आता. ए गायत्री धावू नको ना, पडशील ना. <laughs> हे बघा हे ऐकणारच नाही. ते बघा नुसते पुढे पुढे धावत जात आहेत. हे बघा आता मस्त आम्ही गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यायला आलो. आ, इथं मढचा राजा आहे, म्हणजे आमच्या चॉलच्या बाहेरच त्यांनी असा मस्त मोठा गणपती आहे. तर गायत्री आता मस्त दर्शन घेते. तर बघू आता ते गायत्रीला ती त्रिशूल रडायला नको फक्त. नाही त्रिशूलचं कसं आहे, माणसं जास्त दिसली की रडायला लागते ती, तसं काही नाही. आता बघा ती आरतीला गेली वाटतं ती गायत्री, ती काय तिथं आरती करते ती. चला मित्रांनो आता आरती तर चालू झाली, आपण पण सगळ्यांनी आरती करून घेऊया. आणि आज कसं आहे, गणपती बाप्पाचा आज शेवटचा दिवस आहे. आज गणपती बाप्पाला निरोप द्यायचा आहे आपल्याला. हा बघा सुंदर असा गणपती आहे. हे बघा मित्रांनो आता आरती वगैरे झाली, सर्वजण आरती ओढून घेतात आता. आता प्रसाद वगैरे त्रिशूला म्हणजे ते ॲपल वगैरेच गेला. आता गणपती बाप्पाजवळ जे ॲपल ठेवलं असणार ना तेच घेईल तिला प्रसादमध्ये, ते ॲपलच पाहिजे.
पाया वगैरे मी पण पाया वगैरे पडून घेतला. आता हे गायत्री त्रिशू पण पाया पडून गेली देवबाप्पाचा. म्हटलं चला आता दवाखाना तर बंद होता, तर येता येता आम्हाला गणपती बाप्पांनी बोलून घेतलं मग आरतीसाठी. तर गायत्रीच्या हाताने मस्त आज आरती वगैरे झाली गणपती बाप्पाची. तर हे पहा किती मस्त वाटतंय. मित्रांनो तिकडे डॉक्टरकडे गेलो पण डॉक्टरचा दवाखाना बंद आणि इकडे बघा पाऊस चालू झाला,
बंद था डॉक्टर तेरा.
बंद.
शाम को खुलेगा.
तेव्हा तिकडे ते ॲपल घेऊन आलो. ते तिकडे गणपती बाप्पांचा आरती वगैरे केली तिथं.
हाँ
मग त्यांनी प्रसाद म्हणून
नहीं, आज बंद है, सुबह में बंद रहेगा बोल, सुबह में बंद रहेगा.
ॲपल देऊन दिला.
गणपती बाप्पा ऍपल देऊन दिला. काय बोलताय का पप्पा?
गणपती बाप्पाने दिला ना त्रिशू ॲपल? हा गणपती बाप्पा.
अरे इथं नाही ठेवू, इथं ठेवते. असं थांब थांब ना सोना, असं काय करतो तू पण?
काय फायदा काय तरी एवढ्या लांब गेलो आणि दवाखाना बंद होता.
गणपती बाप्पाची आरती करून आली मी, दवाखाना बंद होता नाही.
आरती करून आली.
हा, गणपती बाप्पाची आरती माझ्या नशिबात होती.
तेव्हा तेव्हा टिक्का वगैरे. त्रिशूल तू टिक्का कुठं लावला?
ठीक आहे,
टिक्का दाखव. हा ते बघा तिने पण लावला. ॲपल कुठून आणला तू? बाप्पाच्या आणला.
बाप्पा डोकं टेकलं तिथं काल.
डोकं टेकलं. चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. आता बघा आपण तिकडे गेलो होतो, पाऊस पण चालू झाला. हा बघा तुम्हाला पाऊस दाखवतो, पाऊस पण चालू झाला बघ ना.
मी बोलले ना घरी आलो का जोरात येईल म्हटलं आपण.
आणि आपण तर छत्री पण नाही घेऊन गेलो होतो. मग चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बरेच जण सांगत होते आउटडोअरचा व्हिडिओ बनवा, आउटडोअरचा बनवा, तर एवढा बनवला. नंतर आता कुठे फिरायला वगैरे जाणार तर तो पण व्हिडिओ बनवणार. तर प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, तुमचा सपोर्ट पाहिजे. अजून पण पाहिजे तेवढे म्हणजे सबस्क्रायबर नाही आहेत.
आमच्या चॅनलला बोलती ना तू कर, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
तू सांग त्रिशू, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बोल, कसं बोलतो बोल, लाईक करा.
<laughs> तू तर बोलू शक.
ये कसं करते तू बोल.
<laughs> चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओला.